तर एवढ्या जागेमध्ये सुद्धा मासे आले. आता मासे सुद्धा टाकून घ्यायच्यात. तर परत एकदा आलोय नदीवरती आणि आजच्याला थोडं लांबच आलोय, झोळायला घेऊन आलोय झोळणं. आणि जाळी सुद्धा आहे मग दोन तीन, तर झोळू किंवा जाळी सुद्धा सोडू. आणि या साईडला ना इतकं पाणी कमी झालंय ना, कारण तर आहे ना इथं बांधार घालतात बघा, जेसीबी तुम्हाला दिसतच असेल माय मागं इथं. आणि बांधार घाललाय पूर्ण नदीवरतीच. आणि या साईडला ना इतकी जण आहेत ना, लोक आहेत ना, जाळी लावतात, जाळ्याला सुद्धा भरपूर मासे भेटतात. तर झोळून सुद्धा बघू, नाही तर आपण जाळी सुद्धा लावू. तर आपण सगळ्या तयारीमध्ये आलोय. चला त्या साईडला जाऊ, पलीकडच्या साईडला. तर बघा धरणावरती सुद्धा येऊन पोहोचलोय. हे बारकं धरण आहे आणि या साईडला ना पूर्ण बांधार घाललाय. आणि या साईडला मग डायरेक्टच पाणी बंद झालंय, त्याच्यामुळे ना इथं इतकी मासे सापडतात ना, जिकडं ज्या नाही त्या साईडला जाळे लावलेले आहेत पूर्ण. आपल्याला बघू जागा भेटतंय का जाळ्याला, आणि जाळी सुद्धा आपल्या संग. तर बघू जाळी नाही तर झोळू काय नाही का आपल्याला करायलाच लागणार आहे, कारण तर आहे ना हे पाणी काय जास्त थांबायचं नाही, कारण तर आहे ना पाणी सुद्धा फुल भरल्याच्या नंतर ना हे उलटणार आहे आणि फुटणार आहे त्या, कारण तर आहे ना मातीचाच बांधारा घाललाय तो, ते फुटन एखाद्या वेळेस आणि पाणी सुद्धा या साईडला वाहत आलो, त्याच्यामुळे ना आपल्याला पटक्याने सुरुवात करायला लागणार.
आमचे रे.
झाली तयारी, आता मी सुद्धा कपडे चेंज करून घेतोय आणि मग आपण लगेचच पाण्यामध्ये उतरू आणि झोळू सुद्धा. त्या साईडला ना तिकडं थांबलेलो, तिकडे आहे ना इतके लोक आहेत ना, तिकडं काही अजिबातच जागा नाही, त्याच्यामुळे ना थोडं आपण जरा खालच्या बाजूला आलोय. इकडं जरी थोडेफार मासे कमी सापडले ना, पण इकडं जास्त लोक नाही, त्याच्यामुळं आता त्या साईडला ना मग जाळे सुद्धा आणल्यात, ते रोयदास लावून इथं एवढ्या जागेमध्ये आणि आपण झोळू. तर चला मी कपडे चेंज करून घेतोय. तर चला आता एकदम आहे ना मध्यभागी आम्ही झोळून पाहणार आहे, कारण तर आहे ना आतमध्ये दगडी आहेत, तर दगडींना आपण झोळण लावू गोल राऊंडला आणि बघू दगडींना मासे तर असणार आहे. आणि भरपूर मग मासे सुद्धा भेटतात बघा, ज्या नाही त्या साईडला मासे पकडून ठेवलेले आहेत, कारण तर आहे ना लवकर आल्यात जाळे लावायला. आणि जाळ्यांना ना इतके मासे सापडल्यात ना त्यांना, शिंगटे आहेत, मळे आहेत आणि चिलपी, इतके मासे सापडल्यात, एकदम भारी भारी मासे. इतकं पाणी आहे कमरेच्या वर आहे. तर अशा ह्याच्यामध्ये झोळायचं. आता बघू जमतंय का नाही. आम्ही तिघ जण सुद्धा आलोय आतमध्ये. आता इथं आहे ना दगड आपल्याला पाहायला लागतात, त्यालाच आपल्याला गोल राऊंडला आहे ना झोळणं लावायच्यात आणि त्याच्यातच आपल्याला झोळायचंय. बघू कंचे मासे सापडतात, मजा येणार आहे. तर आता झोळणं सुद्धा लावून घेतल्यात आणि मांडून सुद्धा घेतल्यात. आता आहे ना एकदम मोठ्या मोठ्या दगडी आहेत ना त्या हलवायच्यात, मग ते डायरेक्टच काढून टाकू आपण, कारण तर आहे ना दगडींलाच मासे इतके हाताला सुद्धा लागतात ना. बघा या साईडला पिंकीने झोळणं धरल्यात, दोन आहेत या साईडने एक आणि या साईडने एक. या साईडला आईने पकडल्यात.
आणि आता बघू थोड्या वेळाने आपण काढून सुद्धा घेणार आहे लगेचच. रोहिदास तिकडं तर काय जास्त मोबाईल पकडायला जमत नाही, तर बघू जसं जमन ना तसं तुम्हाला दाखवतोच. तर झोळणं सुद्धा काढून घेतल्यात. आता माझ्या हातामध्ये एक आहे आणि इकडं हे बारकं एक झोळण आहे. तर आता दाखवतोच तुम्हाला मासे. जास्त करून आहे ना चिलापीच येते. बघा इतके मासे भेटल्यात. आणि बघू या साईडला आहे ना बरोबर जागा नव्हतं तरी तरी सुद्धा इतके आलेत मासे. आपण बघू दुसऱ्या साईडला झोळू. तर बघा आता एवढ्या जागेमध्ये आहे ना झोळण लावून घेणार आहे. बघा हे असं आहे ना कापर आहे ह्याला थोड्याफार बारक्या, आणि तिथं आहे ना लोखंडाचं गेट आहे, म्हणजे त्याचं ढापं एक आलेलं आहे वाहून. तर आता ह्याला झोळण लावायचं आहे. तिथं आईने लावलं ना तिथं, तिथून तर इथून एवढ्या जागेमध्ये. आता बघू किती आता इथं एवढ्या जागेमध्ये किती मासे भेटतात, दाखवतोच तुम्हाला सुद्धा आणि बघायला भेटणार. बघा झोळणं सुद्धा लावून घेतल्यात आणि जास्त काही वेळ थांबायला लागत नाही. आणि मासे ना मासे तर लगेच याच्यात थोडंफार जो असा हात फक्त फिरवायचा आहे, दगडे आहेत त्या हलवायच्यात फक्त, मासे तर लगेचच पळतात. कारण तर आहे ना पूर्णमय आटली नदी आणि उथळ झाली, त्याच्यामुळे मासे लगेचच झोळणामध्ये सुद्धा पळतात. आता बघू परत एकदा आम्ही लावून घेतलंय आणि आता इतक्यातच काढायचंय.
तसे काही कुठं
तर मस्त मासे सापडले, वाटलं नव्हतं इतके सुद्धा मासे येतील, हाताला सुद्धा इतके लागत नव्हते. भरपूर मासे आल्यात.
ते आला हाताला तरी.
तर बघा ते मासे ना गांजामध्ये ठेवून घेतल्यात आणि थोडे मुऱ्या मासे सुद्धा आलेत बघा. ते काही आपल्या गांजामध्ये थांबायचे नाही, त्याच्यामुळं आता ते पाठीमध्ये आपल्याला घ्यायला लागणार. तर आताच्या वेळेस ना किशोर मोबाईल पकडलेला, त्याच्यामुळं थोडं आपल्याला मदत झाली. त्याने सगळा व्हिडिओ शूट केला इथं एवढ्या जागेमध्ये, तुम्हाला दाखवायला सुद्धा जमलं त्याच्यामुळं. तर आता बघू आपण पलीकडच्या साईडला आता झोळण लावून घेऊ आणि तिकडे किती मासे येतात ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटनच. इथं तर मस्त मासे सापडल्यात. तर आता इथं सुद्धा मासे आपल्याला भेटल्यात दुसऱ्या झोळणाला. बघा इथं जास्त करून चिलापी आहे, पण ही बारीक बारीक चिलापी मुऱ्या सुद्धा आहेत बघा.
मिक्स मुऱ्या बिऱ्या
खाली आहे ना मुऱ्या सुद्धा आहेत एकदम मोठे. ही बघा किती मोठी मुरी आहे. मग इथं ना एवढ्या जागेमध्ये जास्त मुरे आलेले आहेत.
टाकू.
हा टाक. बारीक चिलाप्या तर नाही घ्यायच्या आपल्याला, कारण तर काय फायदा पण नाही, खपत नाही इतक्या बारीक, लहान आहेत त्या जास्तच.
राहू दे पाहिजे.
राहू दे तिथे.
बघा इतके भेटल्यात मासे तरी सुद्धा. आणि खाली आहे ना नुसते भारी मासे आहेत, मोऱ्या मासे आहेत आणि वांबी सुद्धा आहेत बघा, बारखनले पण आहेत, दोन तीन आहे.
दोन
इथं सुद्धा एक आहे. शिंगट्या सुद्धा बघा एकदम मोठ्या साईजचा आलाय.
गाजवा.
तर चला आता गांजामध्ये घेतो आम्ही. बघा त्याच्यातले ना चिलापी आणि दुसरे सफेद मासे सगळे गांजामध्ये घेतल्यात, ठेवल्यात आता. आणि मुऱ्या आता आपल्याला परत एकदा साफ करायच्या आहेत, त्याच्यामधला कचरा काढायचा आहे. बघा एवढ्या जागेमध्ये ना सगळ्यात जास्त जरा मुऱ्या आल्यात.
पाणी तर धर ना.
आणि बघा बारीक बारीक वांबीची पिल्लं सुद्धा आहेत बघा, ही वांबीची पिल्लं आहेत. आणि बरेच मग वेगवेगळे मासे आल्यात, एकदम गोडे मासे आहेत हे सगळे. मुऱ्या आहेत आणि दुसरे खरवे मासे सुद्धा आहेत. तर आताच आहे ना शेवटचं झोळण मग झोळून जाणार होतो, तर मासे ना शेवटला भरपूर आले. तर परत एकदा झोळून बघणार आहे, बघू आता परत एकदा तसेच मासे भेटतात का आपल्याला. आणि अजून सुद्धा आपल्याला रेसिपी सुद्धा बनवायची माशांचीच. ह्या साईडला कुठंतरी आपल्याला जागा बघायला लागणार आहे. जागा तर ह्या साईडला दिसत नाही, वरच्या बाजूलाच धरणाजवळ जागा आहे मस्त. तर बघू जमलं तर तिकडं जाऊ आपण. भाकरी सुद्धा आणल्यात घरनं आणि भात सुद्धा आणलाय बनवून, फक्त आहे ना आपल्याला कालवण बनवायचं आहे. बघू आता या साईडला झोळू आपण एखाद झोळण आणि जायला लागणार आहे कालवण बनवायला.
हे त्याला पण होती ना मोटर.
तर ह्या साईडने आहे ना नुसता खडक आहे, पाण्यातनं सुद्धा चालायला बारीक बारीक दगडी तर आहे. आणि कडाच्या साईडला थोडा माही गाळ पण आहे आणि लाकडं पण आहे बारीक बारीक. पिंके लागतात का पायाला मासे?
हा लागतात ना.
पायाला सुद्धा मग मासे धडकतात, असे बारीक बारीक मासे आहेत ना ते पायाला सुद्धा लागतात आणि आपल्याला कळतंय तरी. इतके मासे आहेत, इतकं मग पाणी कमी होत नाही. तर आता आहे ना मरळचं पिल्लू आहे, ते ठेवून घ्यायचंय. दाखव बरं पिंके, हे बघा ठेवून नीट थांब बरं. तितकंच आहे पण त्याला इतके तरी सुद्धा
आता नको ना त्याच्यावर.
पिंकीने घालवलेलं आहे ते सुद्धा.
इकडे
बारक्या साईजचं होतं ते, पण ते घालवलं आता.
पकाल भारी धरा धराच कसे कस धरे.
कारण तर आहे ना तितकंच त्याला सुद्धा भरपूर म्हणजे जास्त ताकद असते, त्याच्यामुळे काय घालवलं ना पिंकी. काय बोलते आता?
काय नाही खालूनच धर. तिकडे चांगलं धर.
तर पाण्यातनं सुद्धा बाहेर निघून आलोय आणि मासे सुद्धा आहे ना बारखनले आहेत ना, मुरे मासे आणि मळे मासे, तर त्यांचंच आपल्याला कालवण बनवायचं आहे. इथंच बनवू आपण. सावली सुद्धा इथं एवढ्या जागेमध्ये साफ करून घेतात ते, निवडून घेतात पहिलं तर. आणि जाळ्याला सुद्धा रोहिदासला मासे लागलेले आहेत आणि आपल्याला आप झोळणाला सुद्धा मागाशी ना मासे भरपूर भेटल्यात, जाळ्याचे झोळणाचे आणि ते मासे बरेचसे होते ना आपल्याला. आणि मार्केटला सुद्धा आपल्याला आजच्याला जायला जमन. पहिलं तर आपण आहे ना कालवण करून घेऊ आपण. तर बघा ह्या साईडला आहे ना हे घेतलं कालवणाला, ह्याच्यामध्ये ना सगळे मासे मिक्स आहेत.
पाणी लागलं थोडस.
जास्त करून तर गोडवीचे मासे ह्याच्यामध्ये. बघा मुरे मासे ना एकदम मोठे मोठे साईजचे. या साईडला हे खरबे मासे आहेत, हे खरबे मळे आहेत आणि लोळे सुद्धा आहेत आणि झिंगे आहेत, सगळे मिक्स मासे आहेत. आणि या साईडला हे विकायला ठेवल्यात वांबे. तर इथंच साफ केलं ते, खवले आणि पोट फोडल्यात. आता धुवून घेणार आहे तिकडे जाऊन पाण्या शेजारी बघा. तर आता पिंकीची चालली तयारी. मासे सुद्धा धुवून आणल्यात बघा, एकदम भारी साफ करून घेतल्यात सगळे ना मिक्स मासे आहेत, गोडवे मासे आहेत त्याच्यामध्ये जास्त करून.
करला माग हे
आणि लसूण थोडा सोलून घेतलाय. सगळी तयारी झाली आता. आता चूल पेटवायची आणि इथंच कालवण बनवायचं. बघा घेतलं पिंकीने, कढई ठेवली आता.
नीट ठेव. हलणार नाही ना.
आजच्याला ना साधे सिंपल रेसिपी असणार आहे, कारण तर आहे ना घाय आहे, बाकीचं बरंचसं सामान नाही आपल्याकडं.
जरी पण साधी सोपी रेसिपी असली ना तरी सुद्धा भारीच होणार आहे बघा, एकच नंबर. कारण तर आहे ना नदीवरती जे कालवण आपण बनवतोय ना ते एकदम भारीच होतंय आणि त्याच्यामध्ये पण मासे सुद्धा एकदम भारीच मासे आहेत.
आणि हे मसाले आणल्यात.
मसाले सुद्धा दोन तीन आणल्यात, तीन चार आहेत ना,
हा हा.
घे चल पाटकेने आता टाकून. तर पिंकीला जास्त घायच करायला लागणार आहे आता, कारण तर आहे ना मार्केटला जायचं आहे मेन आणि उशीर होतोय आणि उशिराने जर गेलो ना तर जर मासे मग खपत नाही लवकर, त्याच्यामुळं जर लवकर गेलो ना तर मासे खपतात सुद्धा आणि आजच्याला मासे सुद्धा भेटल्यात. बघा सगळे मसाले सुद्धा टाकून घेतलेत आता पिंकीने. तर आता मासे सुद्धा टाकून घ्यायच्यात.
मस्त दिसतात ना आता. टाकलेले ते थोडस झाकूला, थोडस झाकू,
एक नंबर मासे दिसतात आणि मसाले सुद्धा घातले त्याच्यामध्ये सगळं.
पाणी ओतता येईल.
थोडं आता झाकून घेते पिंकी आणि त्याच्यानंतर मग थोडी वाफ त्याच्यामध्येच मुरण आणि मग पाणी टाकू त्याच्यानंतर. बघा आता पाणी ओतून घ्यायचंय त्याच्यामध्ये.
अरे.
तर आता कालवण सुद्धा झालंय, आता उतरून घ्यायचंय इतक्यातच बघा. आणि आता आहे ना रोयदास सुद्धा आलाय बघा. ते एकाच जाळ्याला एकच आणलेलं मोठं जाळं, त्याला तितक्या चिलाप्या सापडल्यात आणि बाकीचे ना ही बारखानले जाळे आहेत, तर बारखानले सुद्धा मासे सापडलेत, चिलापी सुद्धा. तर आता जेवून घेऊ आपण. तर आता पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली आणि बघा आता इथंच एवढ्या जागेमध्ये जेवायला बसायचंय. बघा हे असं कालवण आणि मासे.
तपासत.
घेचल वाढून आता पटापट. आता जेवायला बसतो इतक्यातच, जास्त काही दाखवायला जमायचं सुद्धा नाही, कारण तर आहे ना आपल्याला मार्केटला जायचं आहे आणि आत्ता वाजलं तर साडेतीन वाजल्यात आणि अजून सुद्धा मग बरंचसं लांब जायचं आहे आपल्याला. बघा हे माझं ताट आलंय, हे असे मासे. आता भाकर आणि माशाचं कालवण आहे, तर जेवण घेतोय आता, बसतोय मी. बघा आता जेवायला बसलोय आम्ही, घेतलंय आता ताटं सुद्धा वाढून आणि बाजरीची भाकर आणि माशाचं कालवण. तर आता आमचं सगळं उरकलंय, आता मासे सुद्धा पिशवीमध्ये काढून घेतल्यात. तर तीन पिशवी आहेत, एक माशांचे आणि दोन जाळ्यांचे आहेत. चला आता पटकन आहे ना गाडीपाशी जायला लागणार आहे. तर बघा इतकी लोक होते ना या साईडला, सगळे जाळेवाले, तर सगळे गेल्यात मार्केटला गेल्यात सगळे मासे घेऊन, प्रत्येकाला भरपूर भेटलात मासे. तर चला आपण सुद्धा आता मार्केटला जाऊ आणि भेटू आता मार्केटलाच. तर बघू शकताय मार्केटला सुद्धा येऊन पोहोचले आणि पिंकीने ना एक ह्याच्यातले तर चिलापी ओतले आणि बाकीचे बारखानले मासे आहेत. एकच मोठं जाळ घेतलेलं, त्याला चिलापी सापडले आणि बाकी झोळून आणि बारक्या जाळ्याने बारखानले मासे पकडले. तर बघू शकता हे असे मासे आहेत सेम. तर बघा आपले सबस्क्रायबर पण भेटल्यात आणि आता ते मासे घ्यायला आल्यात, तर आता मासे घेतात. तर बघू शकता एकच मरळ आपल्याला सापडले, ते पण बारक्या साईजचे आणि बाकी ना लोळे आहेत आणि शिंगटे आहेत त्याच्यामध्ये.
आपल्याकडे लोळे आहेत.
तुला वा वाम बघायची का?
मला नाही ते समजत.
लोळी झाली ना.
ती पण होत त्याच्यात पुढे.
तर मासे तर आणून दिल्यात आपल्या मार्केटवरती आणि आता पिंकी आणि आय आहे मासे संपायला. तर खपतीनच अजून उशीर आहे, मार्केट आता चालू झालं आताशे. तर अजून सुद्धा आहे ना भरपूर मासे आले येतील. आता काही जास्त दाखवायला जमायचं नाही. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.